स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीदृष्टीने सर्वच जण मोर्चे बांधणी करताना दिसून येते. अनेक नेते जे आहेत गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत निवडणुकीच्या दृष्टीने. अशाच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसची पक्ष संघटना वाढवण्यासाठी राष्ट्रवादी तरुण तडफदार असलेले, उमेदवारीचे तिकिटासाठी प्रतीक्षित असलेले सुधाकर घारे सुद्धा हे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. त्यांनी साधारणपणे आतापर्यंत गाव दौरा जो आहे तो साधारणपणे एकशे वीस ते दीडशेपर्यंत जे आहे ते गावांना दौरा त्यांनी पूर्ण केलेला आहे. साधारण दीडशे गावं जे आहेत त्यांनी पूर्णपणे टप्पा पूर्ण केलेला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात त्यांच्या भाषणातून त्यांनी उल्लेख करून दिलेला आहे की साधारणपणे आपण दीडशेपर्यंत लोक दीडशे ते सव्वाशे गावांपर्यंत आपण पोहोचलेलो आहेत. त्यामुळे आपले पक्ष चांगला काम करत आहे असं उत्साहित भाषण जे आहे त्यांनी रविवारच्या कार्यक्रमामध्ये केलेले आहे. त्यामुळे सुद्धा घारे दीडशे गावापर्यंत पोहोचलेले आहेत. साधारणपणे गावकऱ्यांशी संवाद साधताना गावकऱ्यांच्या समस्या, पक्ष संघटना आणि आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीने जाईल या दृष्टीने एक, एक आश्वासक चेहरा देण्याचं काम हे सुधाकर घारे करताना दिसून येते. त्यामुळे गाव दौरा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा ताफा, सगळ्या गावाशी संवाद, प्रत्येक जिल्हा परिषद वाईज, पंचायत समिती वाईज, ग्रामपंचायत निवडणुकी दृष्टी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत दौरा आखला जातो आहे. त्या दृष्टीने पावलं राष्ट्रवादी काँग्रेसकडून आखली जात आहेत. त्यामुळे स दीडशेपर्यंत साधारणपणे गावापर्यंत जाणारा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आहेत. त्यामुळे दीडशे गावांचा संपर्क त्यांनी केलेला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीदृष्टीने त्यांना हा प्रचाराचा टप्पा जो आहे तो महत्त्वाचा ठरेल. आणि निवडणुका जरी लांब असल्या दोन महिन्यानंतरही मात्र जो पहिला टप्पा आहे तो पूर्णपणे करण्याचं काम हे सुधाकर घारे केलेलं आहे. त्यामुळे दीडशे गावांचा संपर्क करून आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बलाढ्य करण्याचं काम सुधाकर घारे यांनी केलेलं आहे गावा दौऱ्याच्या माध्यमातून. धन्यवाद.